मावळ तालुक्यातील एकही आदिवासी बांधव घरकुलापासून वंचित राहता कामा नये, आमदार शेळके यांचं वक्तव्य. बातमी येत आहे पश्चिम महाराष्ट्र विशेष प्रतिनिधी राजेंद्र जगताप यांच्याकडून. मावळचे आमदार सुनील शेळके यांनी जनसंवाद अभियान माध्यमातून पवन मावळ भागातील चावसर, मोरवे आणि तुंग या गावांना भेट दिली. यावेळी आमदार शेळके यांचे ग्रामस्थांच्या वतीने जोरदार स्वागत करण्यात आले. विधानसभा निवडणूक काळात या गावांमध्ये प्रचार दौऱ्यानिमित्त भेट देणे शक्य होऊ शकले नाही, तरी देखील या गावांनी भरभरून प्रेम आणि आशीर्वाद दिले आहेत. याबद्दल आमदार शेळके यांनी ग्रामस्थांनी ऋण व्यक्त केले. या भागातील ग्रामस्थांच्या रस्ते, वीज, पाणी, शासकीय योजना, स्वस्त धान्य याबाबतच्या अडचणी प्रत्यक्षपणे जाणून घेत त्या मार्गी लावणे या कामी प्रशासनास तात्काळ सूचना देण्यात आल्या. यामध्ये प्रामुख्याने या भागात आदिवासी बांधव मोठ्या प्रमाणामध्ये राहत असल्याने त्यांना राहण्यासाठी निवारा उपलब्ध होत नाही ही खदखद आदिवासी बांधवांनी शेळके यांच्या समोर मांडल्याने तात्काळ शासनाच्या जागेत कसे घरकुल उभे करून देण्यात येईल त्यासाठी लागणारी कागदपत्रे त्यांच्याकडे उपलब्ध नसल्याने त्वरित अन्न पुरवठा विभागामार्फत या भागात कॅम्प घेऊन आदिवासी बांधवांच्या कागदपत्रांची पूर्तता करून घेण्याच्या अधिकाऱ्यांना शेळके यांनी सूचना दिल्या. त्याचप्रमाणे चावसर या गावातील विठ्ठलवाडी परिसरात पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या होती. येथे पाण्याची टाकी बांधण्यासाठी जागा उपलब्ध होत नसल्याने गावाला पाण्यासाठी मोठी भटकंती करावी लागत होती. आमदार शेळके यांनी शेतकरी यांच्यासोबत संवाद केल्यानंतर शेतकरी तात्काळ जागा देण्यास तयार झाले. त्यामुळे तोही प्रश्न जागीच मिटल्याने नागरिकांनी समाधान व्यक्त केले. याच भागात दौरा करत असताना ठेकेदाराने अनेक ठिकाणी रस्ता अर्धवट सोडल्याचे शेळके यांच्या लक्षात येताच ठेकेदाराला लवकरात लवकर ही कामे पूर्ण करण्याच्या सूचना यावेळी देण्यात आल्या. यावेळी गटविकास अधिकारी कुलदीप प्रधान, सहाय्यक बांधकाम विभागाचे उपअभियंता धनराज दराडे यांसह महसूल, विद्युत, वन विभाग, अन्न पुरवठा या विभागामधील तसेच ग्रामीण पाणी पुरवठा, जिल्हा परिषद बांधकाम विभाग आणि ग्रामपंचायत समितीतील इतर अधिकारी यांच्यासह स्थानिक ग्रामस्थ मोठ्या उत्स्फूर्तपणे सहभागी झाले.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल DSP news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.